राष्ट्रीय सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर भारत सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. वाणिज्य मंत्रालयाने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार पाकिस्तानकडून थेट आणि अप्रत्यक्षपणे येणाऱ्या सर्व वस्तूंवरील आयात तात्काळ प्रभावाने बंद करण्यात आली असून परराष्ट्र व्यापार धोरण दोन हजार तेवीस अंतर्गत हा निर्णय घेण्यात आला आहे. पुढील आदेश येईपर्यंत ही बंदी कायम राहणार आहे. भारत सरकारने परराष्ट्र व्यापार धोरणात मोठा बदल करत पाकिस्तानमधून येणाऱ्या किंवा तिथून निर्यात होणाऱ्या सर्व वस्तूंच्या आयातीवर तात्काळ बंदी घातली असून ही बंदी थेट तसेच तृतीय देशांमार्फत होणाऱ्या अप्रत्यक्ष आयातीवरही लागू आहे. परराष्ट्र व्यापार महानिदेशालयाने स्पष्ट केलं आहे की ही कारवाई राष्ट्रीय सुरक्षा आणि सार्वजनिक हित लक्षात घेऊन करण्यात आली आहे. पाकिस्तानकडून आयातीवर बंदी असा नवीन विभाग परराष्ट्र व्यापार धोरणात समाविष्ट करण्यात आला आहे. या अधिसूचनेत म्हटले आहे की पाकिस्तानमध्ये उत्पादित किंवा तिथून पाठवलेल्या कोणत्याही वस्तूंची आयात किंवा पारगमन बंद राहील. जरी त्या वस्तू अन्यथा अनुमत असल्या तरीही यामधील कोणत्याही अपवादासाठी भारत सरकारची पूर्वपरवानगी आवश्यक आहे. हा निर्णय द्विपक्षीय संबंधांमध्ये होणाऱ्या घडामोडींचा भाग मानला जात असून त्याचे आर्थिक आणि राजकीय परिणाम लवकरच स्पष्ट होतील. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेचे रिपोर्ट.